नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय वातावरण चांगलेच तापले असून राजकारण हाय व्होल्टेज झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. भाजपचे दिग्गज नेते आणि मंत्री गणेश नाईक यांनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर जोरदार निशाणा साधत गंभीर आरोप केले आहेत. सिडको प्रशासनात बिल्डरांचे दलाल बसले असून भूखंड थेट बिल्डरांच्या खिशात घातले जात असल्याचा आरोप नाईक यांनी जाहीर सभेतून केलाय. यावेळी बोलताना गणेश नाईक म्हणाले की, कोविडच्या भीषण संकटाच्या काळात नवी मुंबईत येणारी औषधे आणि इंजेक्शन्स लंपास करण्यात आले. इतकंच नाही तर रबाळे MIDCमध्ये हॉस्पिटलसाठी तयार होणारा ऑक्सिजन गॅसही चोरून नेण्यात आला. औषधे चोरली, गॅस चोरला आणि पाणीही चोरले असा थेट आरोप करत नाईक यांनी सत्ताधाऱ्यांवर गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. दरम्यान, नवी मुंबई शिवसेना शिंदे गटाकडून जोरदार बॅनरबाजी सुरू असून शहराच्या विविध भागात नवी मुंबई नवं सरकार या आशयाचे बॅनर झळकत आहेत. हुकुमशाही संपवणार, नवी मुंबई नवकार, भ्रष्टाचारमुक्त कारभार, नवी मुंबई नवं सरकार, लाडक्या बहिणींचा तारणहार, हक्काच्या घराचे स्वप्न साकार अशा घोषणांद्वारे शिंदे गटाकडून गणेश नाईक यांच्या वर्चस्वाला थेट आव्हान देण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. नवी मुंबई निवडणुकीच्या रणधुमाळीत राजकीय आरोप प्रत्यारोप अधिक तीव्र होत असल्याने येत्या काळात राजकीय संघर्ष आणखी चिघळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. The police news bureau, Navi Mumbai.